नमस्कार मंडळी. नमस्कार तर म्हण.
नमस्कार.
सोनूच्या मम्मीच चालले भांडे धुणं.
हा.
दुपारी जेवण केलं होतं आम्ही, तर ते भांडे तसेच पडेल होते.
हा.
आजचा विषय असा आहे, सोनूची मम्मी लय मोठ्या प्रॉब्लेममध्ये आहे. कसं सांगते आता?
नको सोनूच पप्पा.
सांग आता, आपलीच यूट्यूब फॅमिली आहे, त्याच्यापासून तरी काय लपवायचं? असं स्पष्ट नको सांगू.
कोणतं स्पष्ट नाही, कसंच नाही सांगत बाई मी.
सांग ना, सांग ना, तुला त्याच्यावर उपाय सांगन ना. उद्या तर जाणारच आहे आपण दवाखान्यात. सांग सांग.
तुम्हीच सांगा.
आता मी कसं सांगू बायाचे प्रॉब्लेम? सांग.
माझं आणि सोनूच पप्पा पोटच खाली आलं.
हा, तर हे सगळं वज उचलल्यामुळं झालं. बसा उठाला त्रास होऊ लागला.
बाथरूमला जायला सुद्धा त्रास होऊ राहिला मला.
हा, टॉयलेटला बी बसता येईना आहे ना, एवढी अवघड समस्या झाली.
हे दोन चार दिवसातच जास्त त्रास होतोय मला.
तर आता आम्ही
उद्या किंवा परवा दवाखान्यात जाऊन विचारूनच येणार आहे.
तर मंडळी असं वाटत होतं की सगळं चांगलं चालू आहे, थोडंसं जरा टेन्शन वाढलं, कारण पोट जर खाली गेलं तर टाचे वगैरे देत असते म्हणते, आहे ना,
टाका देता म्हणे, टाका टाका देता, मग त्याच्यामुळं टाका दिल्यावर पलंगावरच बसून ठेवता सगळं.
नुसतं बसून राहायचं काम. मग नंतर अशी ती नॉर्मल पाहिल्यावानी हिंडू फिरू शकणार नाही. तर आता उद्या तिला नेणार आहे दवाखान्यामध्ये. ती म्हणत होती बरं का दोन तीन दिवसापासून की मला असं असं त्रास आहे, हे ते. आता मी माणसाच्या जातीला काय कळतं, तर आज जरा जास्त तिला अवघडल्यावानी वाटायला लागलं. तरी मी तिला सांगतो नेहमी की वजे पाजे उचला जाऊ नको.
जास्त उचलतच नाही मी वजन पाहिजे,
अरे ते उचलते यार, तुला सतरा वेळेस सांगून बी. आता तकलीफ तुला होणार आहे का मला होणार आहे?
थोडंफारच उचल.
आणि जर पोट खाली आलं तर डिलिव्हरी बी लवकर करते, बरोबर आहे ना? मग आता
उद्या डॉक्टरनीकडे जाऊन येऊ एकदा, काय म्हणते.
तो मम्मीला फोन केला ना, काय म्हणे?
मग मम्मी म्हणे की वजाचंच म्हणली, वजन नको उचलं जाऊन, खाली गेलं तर तेल लावून असं वर चोळल्यावानी कर पोट.
ते काय कपड्याचा गठ्ठा आहे का खाली सरकला तर वर कपाटातला वर लावून द्यायला? अरे काय उपाय. <laughs>
आता नव्हती म्हणली मग मम्मी, मागं एकदा तसंच होत होतं मला एक दोन दिवस, पण नंतर मग बरं वाटलं.
हम्म
आता मी अजून विचारलंच नाही, आता जास्तच त्रास आहे, आता विचारूनच पाहू.
हे कॉमन आहे का, होतं का बऱ्याच बायांच्या बाबतीमध्ये असं?
आता मला काय माहिती, मला झालं
तिला बसताच येईना.
बाबा, मी आता बी कशी बसले,
हा, तिला बूट टेकूनच बसावं लागतंय, ती तशी दोन पायावर बसू शकत नाही.
मी कपडे बी मांडी घालूनच धुते.
तर आता अवघडच झालं जरा आहे ना.
अवघड नाही बाई, उद्या डाक्टर
टॉयलेट बी इंग्लिशच लागन तुला आता. <laughs> तुझ्या मम्मीच्या घरी आहे मग.
त्याच टॉयलेट त्या मम्मीच्या घरी आहे ते.
आता मी इकडं व्यवस्था करायला माझ्याकडे तर पैसे बी नाही.
आपण डॉक्टरनीकडे तर जाऊन येऊ आधी, काय म्हणते
हा, तर उद्या जाणार आहे मंडळी. मंडळी म्हणजे यूट्यूबला तर मंडळी म्हणजे सगळा महिला वर्गच आहे आपला, म्हणून थोडं स्पष्ट बोलतो बरं का. व्ह्युअर्स सगळे मी जेवढ्या बी कमेंट वगैरे वाचतो ना त्याच्यावरून लक्षात येतं की हा महिला मंडळच व्हिडिओ बघते यूट्यूबला, आणि हा व्हिडिओ यूट्यूबलाच टाकतो आपण, तिकडे फेसबुक फेसबुकला टाकत नाही.
की सगळ्या ताईच माझे व्हिडिओ बघता.
नाही तर असे आता विषय थोडासा हेच आहे न बोलण्यासारखाच
पण जर कोणाला असा त्रास व्हायला असल्या ताईला तर मला नक्की कमेंट सांगतील त्या.
अनुभव सांगा ना असं वाटतंय.
त्याच्यामुळं
हा, नाही तर आता तिची तब्येत चांगली झाली, सगळे रिपोर्ट चांगले, सगळ्या गोष्टी चांगल्या, आणि हे मला थोडीशी तुळतुळ वाटू राहिली.
नवीनच एकदा नवीनच हे चालू झालं आता एक.
याला कारणीभूत तूच आहे ना, तो काळजी घेतलीच नाही ना.
सगळ्याला तर कारणीभूत मीच राहते म्हणा, कारणभूतच कारणच माझ्यापासून चालू होते, कारणीभूतच मी राहते. सकाळी सोनू सकाळी शाळेत जातो तेव्हा तर मला पाणी ठेवावंच लागतं ना, त्याचं मला आवरून द्यावंच लागतं. तेव्हा का तुम्ही उठवा जुक मी सकाळी सहा वाजता पाणी ठेवायला,
तर गंज दाताळाच्या दाताळा झाला आणि तो आता चौदा वर्षाचा, त्याच्या हातांनी घेऊ शकत का? त्याच्या हातांनी घेऊ शकत का ते? तुला काय, माझं पाणी मी घेतो आंघोळीला, त्याचं घेऊ शकतो त्याचं तो.
तर त्याचा अभ्यास राहतो बाई, चटका बसतो चुलीवर, त्याला नाही टाकतायत अजून, एवढा मोठा झाला आता.
ते असा प्रॉब्लेम होऊन बसला. आता उद्या टाचा गिचा द्यायचं कधी काम पडलं तर किती अवघड आहे. आणि मग झोपून राहशील नुसतं पलंगावर, आणि मग डिलिव्हरीच्या वेळेस
आपण एकदा ना उद्या डॉक्टरनीकडे जाऊन मग पाहू. आधीच भेऊ नका दाखवू बरं मला, तुलाच भेऊ
काय भेऊ नका दाखवू, काळजी घेत नाही काही नाही, सतरा वेळेस सांगून बी जेच करायचं तेच करती. तर असं आहे मंडळी, थोडा
ताई. मला ना कमेंटमध्ये सांगा खरंच असा त्रास म्हणजे मला दोन तीन दिवसापासून असं वाकायला, मी अशी भांडे नाही घासू शकत जास्त ताकद, मांडी घालून मला कामं जमते. मग काय होतं, आपण आमचं टॉयलेट साधं आहे, टॉयलेटला जरी बसला त्रास होतो तर मग मला असं माझं माझंच वाटतं की बाकीच्यापेक्षा नाही सा एकसारखी नाही बसू शकत, एक दोन म्हणजे काय मला असं काम ते नाही करू शकत ना, असं बसणं ठीक आहे, एक दोन मिनटं बसले मी, पण असे कपडे धुणं हे असे किती मोठे भांडे घासणं हे नाही करू शकत.
ह्या असं नाही बसू शकत तू जशी बसेल आता तशी आहे ना. मग आता कशी बसली?
असं मला कम्फर्टेबल वाटतं असं बसलं.
की
तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये की घरच्या घरी काय उपाययोजना करता येईल.
याच्यावर काय इलाज.
बाकी डॉक्टरचा सल्ला घेणारच आपण उद्या, आणि उद्या सांगतो मी तुम्हाला दवाखान्यातून आल्यावर काय होतं परत.
हां,
तर चला मंडळी, धन्यवाद, बाय.
बाय.
लाईक करा, कमेंट करा.
लाईक करा, कमेंट करा.